नमस्कार, जय श्रीराम, Jay gomata. भुवनेश्वर गोशाळा, विजयनगर, वैतागवाडी, तालुका जिल्हा बीड या ठिकाणी आपल्या भुवनेश्वर गोशाळेमध्ये आपल्या हिंदू धर्म संस्कृतीनुसार प्रत्येक ठिकाणी आपल्या हिंदू धर्मामध्ये वसुबारस दिवशी आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये गोमातेचं वसुबारस दिवशी गोमातेचं पूजन करतात. आणि याच वसुबारसच्या पुण्य पावन शुभयोगावर आपल्या भुवनेश्वर गोशाळेमध्ये पुण्याहून या ठिकाणी गोसेवा करण्याकरता, गोमातेची सेवा करण्याकरता बाप्पासाहेब मामा भिसे तसेच बाबासाहेब मामा डोळस हे या ठिकाणी पुण्याहून गोमातेची सेवा करण्याकरता आपल्या भुवनेश्वर गोशाळेमध्ये आलेले आहेत. हिंदू धर्मातील सगळ्यात मोठा सण दीपावली ज्याला म्हटलं जातं, वसुबारस या दिवसापासून दिवाळीची सुरुवात होत असते. आणि याच वसुबारस दिवशी या ठिकाणी आपल्या भुवनेश्वर गोशाळेमध्ये गोमातेचं पूजन या ठिकाणी अशा प्रकारे सुरू आहे. गोभक्तांनी गोमातेकरता या ठिकाणी गुळ आणलेला आहे आणि गोमातेला या ठिकाणी चारत आहेत.
हा, त्या पिशवीवर नाही.
मित्रांनो, आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये वसुबारसपासून दिवाळीची सुरुवात होते. आपण प्रत्येकानं या दिवाळीच्या सणामध्ये दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी हे वाक्य प्रत्येकानं ऐकलंच असेल. मग याचा अर्थ काय आहे तुम्हाला माहित आहे का? मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये गोमातेचं पूजन करून दिवाळीची सुरुवात होत असते. त्यामुळे दिन दिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी या वाक्याचा प्रयोग केला जातो. कारण आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये गोमाता हे सर्वात मोठं धन आहे आणि याच गोमातेचं पूजन करून दिवाळीची सुरुवात होत असते. तर आपण सुद्धा या वसुबारस दिवशी प्रत्येकानं आपल्या घरातील गोमातेचं पूजन करा. आपल्या आसपासच्या परिसरातील गोशाळेमध्ये जा, गोमातेला तुमच्या पद्धतीनं जेवढं दान करता येईल तेवढं दान करा. गोमातेला त्या ठिकाणी चारा द्या, गोमातेचं पूजन करा. कारण वसुबारस दिवशी गोमातेचं पूजन करणं हा सर्वात मोठा शुभयोग आहे. कारण आजकाल या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला गोमाता, शेतकरी सुद्धा आज गोमाता पाळायला टाळतात. कारण आज शेती सुद्धा ट्रॅक्टरच्या सहाय्यतेने होऊ लागलेली, त्यामुळं गोमाता बैल या ठिकाणी आज कमी प्रमाणे पाळले जात आहेत. पण मित्रांनो, खरं पाहायचं झालं तर आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये सर्वात मोठं धन ही गोमाता आहे आणि याच गोमातेचं पूजन करून आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये सर्वात मोठा शुभ दिवस दिवाळी या सणाची सुरुवात होत असते. त्यामुळं प्रत्येकानं गोमातेचं पूजन करणं हे आपल्या हिंदू धर्म संस्कृतीनुसार आवश्यक आहे. जय श्रीराम, Jay gomata. सर्वांना आपल्या भुवनेश्वर गोशाळेकडून या वसुबारसच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्याकडून सुद्धा अशाच प्रकारची गोमातेची सेवा घडो आणि गोमातेच्या पूजनानं तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, भरभराटी येवो, हीच भुवनेश्वराच्या व गोमातेच्या चरणी प्रार्थना. जय श्रीराम, Jay gomata.